फ्रेंड, कशा सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण ठीकच असाल. मी प्रियंका, प्रियंकाच्या सवारीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खास जावो आणि तुमच्या मनातील सर्व इच्छा अपेक्षा पूर्ण होत हीच भगवंताचरणी प्रार्थना. तर ना मी स सर्वात आधी तर सांगते की मी इथं इथे व्हिडिओ शूट करायला का घेतलं, तर काल ॲक्च्युली आम्ही हा बसवलेला आहे आणि मी त्याचा एक मिनी ब्लॉगसुद्धा अपलोड केलेला आहे बरं का. तर हे कसं वाटतंय वॉलपेपर बसवलेला हो, आणि आम्ही स्वतः आम्ही दोघा म्हणजे हजबंड वाईफनी मिळून बन बसवलेला आहे तिथे. तर कसं वाटतं ते सुद्धा सांगा तुम्ही मला. आणि काल आमची रात्री जे लाईट गेली होती त्यानंतर आमची लाईट आली दुसऱ्या दिवशी चार साडेचार वाजता. तर ना त्यामुळं फ्रीजचे हाल खूप खराब झाली आहे. तर मी आता भाजीपाला वगैरे काढलाय त्यातला सगळा बाहेर, तर म्हटलं थोडंसं मी क्लीन करत आहे, तर ते तुमच्यासोबत शेअर करावं. तर चला मी क्लिनिंग करते, तुम्ही एन्जॉय करा माझी क्लिनिंग. तर ना फ्रेंड, रात्रभर पावसामुळं लाईट नसल्यामुळं फ्रीज मात्र बंद झालेलं होतं, त्यामुळे प फ्रीजमधून पाणी वगैरे असं लिकेज झालेलं होतं. तर म्हटलं चला आता आपण फ्रीज क्लीन करून घेऊया. आणि फ्रीजमधला भाजीपाला जो आहे ना तो सुद्धा असा काळा काळा पडल्यासारखा वाटत होता. मग म्हटलं चला आज हे सगळं क्लीनच करून घेऊया. आणि हो, राशन भरून आणलेलं होतं आणि ती पिशव्यासुद्धा मी तिथे साईडला ठेवलेल्या आहेत, ते तुम्हाला दिसतच असतील. तर ते सुद्धा मी तुमच्याशी शेअर नाही केलेलं, राशन वगैरे भरून आणलेलं आहे. तर ना आता ना थोडे दिवस ना असंच पसारा वाटेल, कारण आता माझीसुद्धा क्लिनिंगचं चाललेलं आहे. आणि मी जसं जमेन तसं तुमच्यासोबत काही काही व्हिडिओच्या क्लिप्स वगैरे तुमच्याशी शेअर करतच आहे. आणि हो, मी ज्या कापडाने फ्रीज क्लीन करत आहे ना, तर ते कापड मी डीमार्टमधून आणलेलं आहे. खूप छान आहे ते कापड. मी तर म्हणेल ना बाकीच्या कापडांना म्हणजे हे एवढूसं कापड म्हणजे एकदमच असं लय खूपच भारी वाटतंय असं, म्हणजे म्हणजे एकदम असं क्लीन करायला फक्त फडकं जरी मारून घेतलं ना तरी खूपच छान असं क्लीन होतं. तुम्हाला दिसतच असेल सुरुवातीला माझ्या फ्रीजचा अवतार काय होता आणि आता काय झाला आहे. तर चला आता बाहेरचं बाहेरूनसुद्धा मी ना दरवेळेस कॉलिन घेत असते, पण ना ह्या वेळेस थोडंसं वेगळं घेतलेलं आहे आणि त्याचा म्हणजे फ्रेग्रन्ससुद्धा वेगळं येत आहे. हो, आणि दरवेळेस मी कॉलिनचं वापरते, तर ह्या वेळेस मी स्पार्कलचं घेतलेलं आहे ग्लास ग्लास क्लीनर. तर ते दोनशे पन्नास एम एलचं मला फक्त आणि फक्त पस्तीस रुपयामध्ये भेटलेलं आहे. तर म्हटलं चला ह्या वेळेससुद्धा आपण हे काहीतरी वेगळं ट्राय करूया. आणि हे कापड वगैरे सुद्धा मी ना म्हणजे क्लिनिंगसाठीच खरं तर घेतले. म्हणजे फ्रीज वगैरे पुसायला ना दुसऱ्या कपड्यांनी बिलकुल निघत नाही आहे फ्रीज. आणि म्हणजे त्या जसं मी कापड मारेन ना तसं तसेच डाग वगैरे प पडतात. म्हणून मग म्हटलं चला आता हे सुद्धा घेऊया. ज्या गरजेच्या वस्तू आहेत तर त्या घेतलेल्या आहेत. तर फायनली तर माझं झालेलं आहे आणि <laughs> छान अशा पोजेस वगैरे सुद्धा देऊन झालेल्या आहेत. तर ना इथे माझं मी ही बॉटलसुद्धा ना डीमार्टमधूनच आणलेली आहे. म्हटलं काय होतं की सारखंच ते म्हणजे किचनवरती हे दिसतंय, म्हणजे मेसी मेसी वाटत होतं. म्हटलं चला ही बॉटलसुद्धा म्हणजे युजफुल आहे आपल्यासाठी. प्रत्येक वेळेस मग ते वि विम जेलचं पाऊच घ्या, त्याचं झाकण खोला, मग त्यापेक्षा थोडंसं एक दोन वेळा प्रेस केलं तरी आपल्याला होऊन जातं. म्हणून मग ती बॉटलसुद्धा युजफुल वाटली म्हणून मग मी ती घेतली. आणि फायनली इथे माझं भांड्यांचं क्लिनिंगचं वगैरे झालेलं आहे. तर आता भांडे वगैरे धुवून मी घेते आणि छान असे हे करते. तर मैत्रिणींनो, ज्या कोणी आपल्या चॅ चॅनलवरती ताई नवीन येत असतील ना तर त्या ताईंनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि सोबतच शेजारची घंटीसुद्धा दाबायची आहे, जेणेकरून मी जेव्हा केव्हा व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला सर्वात आधी नोटिफिकेशन येऊन पोचतील. तर चला आता भांडे वगैरे क्लीन झालेले आहेत. आता मस्त छान असे मी नंतर मी ह्याच्यानंतर काय व्हिडिओ वगैरे शूट नाही केलेला आहे. तर तर ना आता लवकरच घटस्थापनासुद्धा येत आहे. कसे गणपती आले आणि कसे गेले ते सुद्धा कळलं नाही. तर आता बऱ्याच ताईंची धावपळ असेल की नाही क्लिनिंग वगैरे करायची घराची वगैरे. तर हो, माझीसुद्धा तसंच काहीतरी चालू आहे, म्हणून तुम्हाला मेसी वाटत असेल. आणि मी मागच्या काही ह्याच्यामध्ये तुम्हाला शेअर करण्याचा सुद्धा प्रयत्न केलेला आहे आणि आणि तो त्या व्हिडिओला छान असे व्ह्यूजसुद्धा आलेले आहेत. तर चला आता क्लिनिंग वगैरे भांडे वगैरे मी धुवून घेतलेले आहेत आणि आता मस्त छान असं त्यांना सुकू देते थोडा वेळ फॅन लावून आणि नंतर मग लावून घेते. पण ह्याच्यानंतर काय मी तुम्हाला दाखवू शकले नाही. आणि हो, मला ना कामामध्ये माझी मुलगी मला खरंच खूप हेल्प करत आहे. तर मी तुम्हाला दाखवते, म्हणजे तिने ना खरंच छान छान असं हे केलेलं आहे, मला म्हणजे हेल्प करत असते ती अधूनमधून अशी. तर चला, bye bye and take care.